भगवान या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे की एक तर माध्यमिक विद्यालयाचा लोख महत्व आणि संभान संतांचा विचार हा जनमानसामध्ये फोसवण्याच्यासाठी एक व्यासपीठ असावं त्याची उभारणी करण्याच्या संबंधित अर्थ अशा या कार्यक्रमामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये ज्यांनी पुढाकार घेतला ते शेत विकास आणि त्यांचे सगळे सहकारी या सगळ्यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत <laughs> करतो त्याचा पाया हा शास्त्र शुद्ध व्हावा संतांचा विचार हा प्रस्तुत साठी योग्य असा अभ्यासक्रम असावा गुरुकुल पद्धतीचा स्वीकार व्हावा असे काही उद्देश विकास चव्हाणांनी पूर्ण ठेवले आणि समाधानाची गोष्ट अशी आहे या सगळ्या विचारांना उद्देशांना आशीर्वाद देण्याच्यासाठी नेमकेशास्त्री लोकळे असोत राजा सौदार शोदार असोत भारत महाराज गोगे असोत वापूसाहेब म्हणे महाराज असोत ज्ञानेश्वर महाराज जळगावकर असोत ही सगळी या क्षेत्रातली कशाचा यंत्रणची स्वास्थ्य विचारणं ठेवतात एक स्वच्छ पद्धतीनं हो जीवन जगणारे आणि संतांच्या विचाराची जनमानसामध्ये फेरी करणारे ही मंडळी या आशीर्वादाच्यासाठी या ठिकाणी आहेत आणि त्या सगळ्यांचे आशीर्वाद मार्गदर्शन लावांद्यांना मिळेल याची मला खात्री आहे आणि त्यामुळं जे अपेक्षा आहे एक अतिशय चांगलं अशा प्रकार दृष्टीत या ठिकाणी उभं करावं त्याची उपक्रता होईल अशी आपण अपेक्षा करू या देशाचा अनेक वर्षाचा इतिहास हा बघितल्याच्यानंतर लोकांना संघटित करण्यात आणि त्यांच्या उत्सव संस्कार देण्याच्यासाठी अनेक वर्ष काही घटकांनी प्रचंड कामगिरी केली आणखी मालिका बघितली तर वाडकर यांच्या शेवटची मालिका कधी फूल होऊ शकत आज आपण बघतो पद्धतीची वाजे असो किंवा आणखीन काही कार्यक्रम असो कशाचाही विचार नकार

से दर्शन घणा त ठीकु जाता मत हा सो समाज दुगी ठेवा आहे हा ठेवा दर्शन कला पे कंहिंमार्फत हा विचार नव पिढ़ी पर्य पहुचण बदिली विकास चवानी खुदा काल घ आनंद मैं सिर्फ तीन घंटा आपसे विकास चहानी खुलाकार आनंद है बयाच वर्षा मैं भाग मैं असूसा मलापासून मी बघत होतो स्व सव मला ते कोसळ दिसले कोसळ हे आस्था फुलचे स्व सरपंच होते आणि आस्था फुला त्या फुलाच्या कामासाठी बहुतेक ब्याण्णव त्र्याण्णव पंचवीस मी त्या ठिकाणी आलेलो होतो आणि त्यावेळी तेच त्या ठिकाणी होतं मला आठवण त्यांची याच्यासाठी राहिली की हा सगळा भाग एका बाजूने राहू एका बाजूनं इकडे उद्वेकांचं आणि एका बाजूनं शिरूचा भाग या सगळ्यामध्ये हा असलेला सगळा परिसर आहे आणि या परिसरामध्ये संस्कार चांगले देण्याच्या संबंधित विचार हा अनेक वर्षाच्या माध्यमातून सुरू आहे आणि आनंदाची गोष्टी आहे नवी पिढी तयार करण्याच्यासाठी पंचवीस वर्षाच्या पूर्वी या ठिकाणी माध्यमिक विद्यालय काढले गेले आणि त्या विद्यापीठाला विद्यालयाला दादा दादाराव यांचं नाव देण्यात आलं दादा हे माझे अनेक वर्षाचे सहकारी आहेत दादांच्यावर काम केलेले अनेक सरकारी हॉस्पिटल ज्या ठिकाणी अनेक वर्ष समाजाच्यासाठी पुरंदर तालुक्याचं नेतृत्व करण्याची कामगिरी त्यांनी केली आणि लोकांचे सुसावध कायम ठेवला त्यांच्या नावानं हे विद्यालय या ठिकाणी सुरू होतं आहे अनेक वर्षापासून याचा मला आनंद आहे या विद्यालयाला राज्य सरकारची परवानगी आहे काही लोकांनी तक्रारी केली आहे सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करत असताना चांगल्या कामालासुद्धा विरोधीची प्रवृत्ती ही समाजात असते पण त्याच्याकडे कधी बघायचं नाही आपण आपलं काम प्रामाणिकपणानं करायचं लोकांच्याच राहायचं माझी खात्री आहे की ही भूमिका घेऊन आपण काम केलं त्या काल किंवा आज त्यांनी विरोध केला त्यांचंसुद्धा माझं परिवर्तन आज न उद्या झाल्याचं राहणार नाही आणि त्यांच्यासुद्धा मदतीच्या हात अशा प्रकल्पाला नंतर अशा प्रकारचा विश्वास हा माझ्यासारखेला आहे मी आधी बोलून या ठिकाणी कधी अशा सगळ्यांचं घेत नाही मला आनंद आहे फार वर्षाने इथे येता आलं किंवा लोकांना भेटता आलं आणि त्याहीपेक्षा जे इथे उत्तम काम करण्याचा एक संकल्प केलेला आहे त्या संकल्पाला शुभेच्छा देणं सहकार्य करणं या संबंधीची संधी विकास आव्हाडांनी दिली त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि या प्रकल्पाला शुभेच्छा देऊन मी माझे दोन इच्छा शोध धन्यवाद पवार साहेब